शिवलीलामृत पारायणाची पद्धत व नियम. आणि विशेष म्हणजे या वेळेचा योगायोग बघा. सोमवारी जे पारायण करतो त्याची समाप्ती होते बरोबर महाशिवरात्रीला. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. या पोथीचे पारायण करण्याच्या अनेक पद्धती आहेत. पारायण करताना नियमही पाळावे लागतात, तरच आपल्याला त्याचे फळ चांगले मिळते. त्यामध्ये दुर्जनांचा संग टाळावा, चित्त शांत असावे, विकल्प धरू नये, श्रद्धा ठेवावी व संकल्प करून पारायणास प्रारंभ करावा. शिवरात्रीचा उपवास करावा, शिवपूजन, दर्शन, शिवमंत्र जप हे करावे. शिवलीलामृत पारायण करणाऱ्यांना इहपर कामना पूर्ण होतात. बेलाची पाने, पांढरी फुले, दूध, शुद्ध जल, दही भाताचा नैवेद्य या साऱ्या गोष्टी भगवान शंकराला प्रिय मानल्या जातात. म्हणून शिवपूजेत यांना विशेष महत्त्व आहे. आता आपण शिवलीलामृत पारायण याच्या पद्धती पाहू. नमस्कार, स्वागत आहे आपलं. त्रिदल एकदिवसीय पारायण. यामध्ये आपण सोमवारच्या दिवशी संपूर्ण पारायण एका दिवशी करू शकतो. म्हणजे पहिल्या अध्यायापासून ते 15व्या अध्यायापर्यंत सर्व अध्याय एकाच दिवशी वाचायचे. याला एक दिवसीय पारायण म्हणतात. यामध्ये काही नियम आहेत. मद्यमांस भक्षण करू नये. पारायण करत असताना कोणाशीही बोलू नये, खोटे बोलू नये. एकाच जागी बसून शुद्ध मनाने व शुद्ध आसनावर पारायण करावे. स्नान केल्यानंतर एकांतात पवित्र ठिकाणी बसून शिवपूजन करावे. पूजा व अभिषेक केल्यानंतर रोजची ठरलेली पूजा करून पारायणास सुरुवात करावी. सोमवारी उपवास असल्यास दूध किंवा फलाहार घ्यावा. उपवास नसेल तर साधे अन्न, भाजीपोळी, हिरव्या पालेभाज्या किंवा फळभाज्या घ्याव्यात. सातवा अध्याय झाल्यानंतर थोडी विश्रांती घ्यावी. नंतर पुन्हा तोंड, हात, पाय धुवून आसनस्थ धुवून उरलेले अध्याय वाचावेत. संपूर्ण 15 अध्याय वाचन झाल्यानंतर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा 108 वेळा किंवा शक्य तितका जप रुद्राक्षमाळेवर करावा. त्यानंतर आरती करून पारायणाची समाप्ती करावी. आता दुसरी पद्धत पाहू. सप्ताह पारायण पद्धत पहिली. यामध्ये सोमवारी 1 ते 15 अध्यायांचे संपूर्ण पारायण करायचे. हेच पारायण 7 दिवस करायचे. म्हणजे पहिल्या दिवशी 1 ते 15, दुसऱ्या दिवशी 1 ते 15 असे 7 दिवस. यामध्ये एकूण 7 पारायण होतात. यालाच सप्ताह पारायण पद्धत म्हणतात. सप्ताह पारायण पद्धत दुसरी. या पद्धतीमध्ये 7 दिवसात एक पारायण पूर्ण केले जाते. सोमवारी पहिला व दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा व चौथा, बुधवारी पाचवा व सहावा, गुरुवारी सातवा व आठवा, शुक्रवारी नववा व दहावा, शनिवारी 11वा व 12वा, रविवारी 13वा ते 15वा अध्याय.
रविवारी महादेवाला नैवेद्य दाखवून हे पारायणाचे उद्यापन समजावे. मंदिरात जाऊन किंवा घरीही हे सर्व करता येते. पारायणाचे महत्त्वाचे नियम. पारायण देवासमोर, देवाकडे तोंड करून करावे. शुभ्र व स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. वाचन हळू आवाजात, मन शांत ठेवून करावे. वाचन चालू असताना कोणाशीही बोलू नये. देवापुढे दिवा लावावा. आहार साधा व सात्विक असावा. कांदा, लसूण, मद्यमांस वर्ज्य असावे. समाप्तीच्या दिवशी साधा नैवेद्य किंवा पुरणपोळीही चालते, परंतु त्यामध्ये कांदा लसूण नसावा. शेवटी एक शिवभक्ताला शिवलीलामृत पोथी दान करावी. कारण भक्तांनो, महादेव विधीपेक्षा भाव पाहतात. दृढ श्रद्धा आणि अनन्य भक्ती हाच खरा मार्ग आहे. आपण जितके महादेवाचे नामस्मरण करू, तितकी त्यांची कृपा आपल्यावर बरसेल. धन्यवाद.